ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापूर जिल्ह्यातील तालुका दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट येथील रुग्ण जहीर दादेपीर पटेल यांना त्रास होऊ लागला म्हणून सोलापूर येथील प्राईम केअर हॉस्पिटल येथे त्यांना दाखल करण्यात आलं होतं. प्रथम त्यांना एक दिवस तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं. त्यानंतर त्यांना 2.5 दिवस ॲडमिट करून घेतले. एक दिवसाला रूम भाडे 1,500 रुपये आहे असे रुग्णास सांगितले. ज्यावेळी रुग्णास घरी सोडताना रुग्णाकडून 4 दिवसाचं रूम भाडं 6,000 रुपये आकारण्यात आलं. रुग्ण जहीर दादेपीर पटेल, राहणार कुरघोट, तालुका दक्षिण सोलापूर यांच्याकडून 16,000 रुपये घेऊन फाईल ठेवून घेतली असून फाईल मागितली असता रुग्ण जहीर पटेल यांना फाईल देण्यासाठी पुन्हा 3,000 रुपयाची मागणी करण्यात आली आहे. या प्राईम केअर हॉस्पिटलकडून गोरगरीब रुग्णांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करण्यात येते. या प्राईम केअर हॉस्पिटलकडे मॅनेजमेंट यांचे कसल्याही प्रकारचे लक्ष नसल्यामुळे रुग्णांची आर्थिक लूट होतीये. सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी नवले डॉक्टर यांनी या प्राईम केअर हॉस्पिटलची चौकशी करून संबंधितांवर कारवाई व्हावी अशी मागणी सोलापूर आणि दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूरसह सोलापूर शेजारील सर्वच तालुक्यासह सर्वच गावातून होतीये. लवकरच दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुरघोट गावातील सर्वच गावकरी जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून कारवाईचं निवेदन देण्यात येणार असल्याचं रुग्ण जहीर दादेपीर पटेल यांनी MH news चॅनलशी बोलताना सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.